काकू, कोणत्या गावाचे आहे तुम्ही?
चकनिंबाळा.
चकनिंबाळा.
हो.
इथं कशासाठी आल्या होत्या?
टोंगऱ्याचं दुखणं होतं त्रास.
हा.
त्याच्यासाठी आली.
त्याच्यासाठी आल्या होत्या?
हो.
टोंगऱ्याच्या दुखण्यामध्ये किती दिवस झाले मग आल्या तुम्ही तर?
तर एकाच दिवसानं आराम पडून गेला.
एकाच दिवसात पडला का आराम?
हो.
मग आता पुन्हा कशासाठी आल्या?
आता हे कमरेचा त्रास आहे.
आता कमरेचा आहे का?
हो.
मग मागच्या वेळेस आल्या होत्या तेव्हा कमरेचा नव्हतं केलं का तुम्ही?
नाही होता, पण आता मी आली नाही. आता हिंडत फिरत राहो, भाजीपाल्याचा धंदा आहे ना.
भाजीपाल्यासाठी?
हां.
म्हणजे भाजीपाला विकता तुम्ही?
हो, भाजीपाला, दही.
मग हे कसं का माहीत पडलं तुम्हाला का इथं टोंगऱ्याचा, वाताचा किंवा कमरेचा इलाज होते म्हणून?
येथून जात होते, बापू भाजीपाला घेतला.
हा, म्हणजे
डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब भाजीपाला घेतला, तर ते मग मला दिले ते ना अशा पुड्या. तीन खाऊन पा काकू म्हणे, आराम होते म्हणे. तर मी खाल्ल्या तर माझं अजिबात आरामच होऊन गेलं.
अजिबात आरामच झाला नाही?
हो. पुड्यानंच आराम झालं. तर पुड्यानं झालं तर मी म्हणलं जरासा पुन्हा आहेच म्हणलं. मग बापून ते पूर्ण असं रक्त गिक्त ते हे ते.
हा, म्हणजे थेरपी केली तुमच्या टोंगड्यावर?
हो. हो, टोंगड्या.
त्याच्यामुळे आता तुम्हाला पूर्णपणे बरं झाल्यासारखं वाटतं?
पूर्ण झालंच, पूर्णच झालं.
पूर्णच झालं?
हो, टोंगऱ्याचा आरामच झालं. आता कमरेसाठी आली आता.
कमरेसाठी बरं बरं, ठीक.